अग्निशामक दलाच्या मदतीने या आगीवर नियंत्रण मिळवण्यात आले असल्याचे अग्निशामक दलाचे अधिकारी संदेश चेन्ने यांनी सांगितले.
ऐरोली सेक्टर 8 डीमार्टच्या समोर
कृष्णा अपार्टमेंट,
कृष्णा अपार्टमेंट या सोसायटीच्या याच्या कंपाऊंडमध्ये हॉटेल होता. हॉटेलच्या टायको हॉटेल या हॉटेलच्या चिमणीच्या याच्यामधून स्पार्क होऊन आग लागली होती.
टायको हॉटेल.
आम्हाला कॉल मिळाल्याबरोबर ताबडतोब आम्ही घटनास्थळी येऊन सदर आग विझवून दिलेली आहे.
चिमणीमध्ये काजळी पकडले असल्यामुळे ते जास्त धूर प्रमाणात झाला आणि त्याला आग लागलेली आहे. तर आम्ही येऊन सदर खाली बघितलं आणि आग विझवण्याचा प्रयत्न केला, पण खालून आग विझली नाही, म्हणून आम्ही टेरेसवर येऊन चिमणीचा पत्रा तोडून त्याच्यामध्ये पाणी मारून आग पूर्ण विझवलेली आहे.
आगीमुळे हे हॉटेल पुन्हा एकदा चर्चेला आले असून यामध्ये हॉटेल व्यावसायिकाने 15 जानेवारी 2007ला रवी रेस्टॉरंट्स या नावाने फायर एनओसी घेतली असून अद्यापपर्यंत कोणतीच फायर एनओसी घेतलेली नाही. शिवाय हॉटेल व्यावसायिकाने हॉटेलचे फायर ऑडिट केलेले नाही. चिमणी सर्व्हिसिंग का केली नाही? स्थानिक रहिवाशांनी मनपाला सदर हॉटेलवर कारवाई करण्याविषयी पत्रव्यवहार केलेला असताना पालिकेने कारवाई का केली नाही, असे प्रश्न स्थानिक नागरिकांनी उपस्थित केले.
मी सीमा सिद्धाणा बनसोडे या सेक्रेटरीच्या ह्या सोसायटीचे अध्यक्ष आहेत आणि आम्ही ह्यासाठी 2-3 वेळा ह्याच्या अगोदर कंप्लीट केली होती. महानगरपालिकेमध्ये गेलो, आयुक्ताकडे गेलो होतो. आम्ही कंप्लीट केली होती की आम्हाला इथे हॉटेल चालू आहे तर ह्याचा आम्हाला खूप त्रास होतो. रात्री लोक प्यायचे, शिव्या देणार, रात्रीपर्यंत हॉटेल चालतं. आमची मुली आहेत, मुलं आहेत, तरी हे लोक काय ऐकत नाहीत. आणि त्यानंतर आम्ही बऱ्याच वेळा प्रयत्न केला तरी पण ते लोक कुणी याची दाद घेतलेली नाही किंवा हे लोक दाद देत नाहीत. आत्ता आज सकाळी बघा तुम्ही, आत्ता आम्ही सकाळीच 10 वाजता सगळ्या महिला गेलो, त्यांनी कुत्रं इथं बांधलेलं आहे, त्या कुत्रं भुंकतं सारखं रात्रभर, तर झोप येतं, एवढा आवाज येतो तिथे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सगळा जो कचरा आहे तो साईडला कचरा ठेवलेला आहे, तो कचरा सगळा जमा करतात, तो लोक कचरा टाकत नाहीत, त्यामुळे तिथे घूस लागली. आत्ता सकाळी आम्ही जाऊन सगळ्यांना सांगितलं की ती घूस लागली, कचरा झालेला आहे, तो कचरा काढून फेका. आत्ता आम्ही 10 वाजता सगळ्या महिला जाऊन आलो आणि आत्ता 12:30 वाजता इथे आग लागली. चिमणी पेटवली आणि वर पण चिमणी लावलेले आहे. आमच्या भिंती अक्षरशः व्हायब्रेट होतात, बसल्यानंतर असं वाटतं की भूकंपाचे धक्के येतात की काय भिंतीला. आम्ही किती वेळा ह्याला सांगितलं पण हे लोक ऐकायला तयार नाही. आत्ता समजा 12:30 वाजता आग लागली, जर समजा आत्ता हीच आग जर रात्री लागली असती तर त्याला जबाबदार कोण? आता ठीक आहे, आता हे आम्हाला माहीत नाही, आम्ही घरात होतो सगळे. ज्यावेळेस बाहेरचे लोक बसले, हे लोक हात करतात, हा आमचं काय लक्ष नाही. आम्ही म्हणून कुणी तर असेल वरती बाबा की त्यांचे मित्र वगैरे असतील, त्यांना बोलवत असतील म्हणून आम्ही लक्ष दिलं नाही. पण त्यानंतर ते माझी मुलगी कपडे सुकायला घालायला आली, त्यावेळेस त्या लोकांनी सांगितलं की आग लागली तुमच्या बिल्डिंगमध्ये, तुम्ही खाली या. त्यावेळेस आम्ही खाली आलो आणि बघतो तर चिमणी सगळ्यावर पेटून आग लागली. हे हॉटेलचे लोक सगळे बाहेर उभा राहिले. कमीत कमी ह्या लोकांना एवढं तरी कळायला पाहिजे की आग लागली तर तिथल्या बादल्या घेऊन पाणी तर टाकलं पाहिजे. मी जेव्हा जाऊन बघितलं त्यावेळेस तिथं दिसलं की ती आग लागली. त्यावेळेस मी बोलले कमीत कमी खालचं पाणी तरी टाका, आग विजेल. तसं लोकांनी पाणी खाली टाकलं. म्हणजे ह्या लोकांना आमच्या जीवाबद्दलची काही फिकीर नाही, ह्या लोकांना फक्त पैसा कमवायचा.
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता हे काढणार कधी, ह्याचा काय सोक्षमोक्ष महानगरपालिका लावणार आहे त्यांनी सांगावं. आणि हा जो विषय आहे ह्यानी गांभीर्याने घेतला पाहिजे, एवढी आमची सगळ्यांची विनंती आहे. महत्त्वाचं म्हणजे समजा आता ही चिमणी जी आहे मोठी एकदम, तिथं आम्ही सगळे राहतो, वरती पण चिमणी आहे, एवढी मोठी चिमणी आहे, त्याचं एवढं व्हायब्रेशन होतं की तुम्ही विचारायला नका. तर ह्याची दखल महानगरपालिका कधी घेणार आहे आणि ह्याचा विचार कधी करणार आहे? ही जर बिल्डिंगला रात्री आग लागली असती तर आमची पूर्ण सगळी बिल्डिंग आज जळून खाक झाली असती. ह्याची जबाबदार कोण, महानगरपालिका की हॉटेलवाले?
सतीश पवार बोलतो आहे. कृष्णा कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीमधला एक रहिवासी आहे. तर ही जी आग लागली आहे ती आम्हाला अचानक लागली आहे आणि याच्या आधी जर रात्री जर झालं असतं तर केवढा मोठा प्रॉब्लेम झाला असता. आणि त्या चिमणीला आग लागून ती वरती आग गेलेली आहे. हॉटेलची चिमणी आहे ना ती, त्यांनी ती असं न सांगता लावलेली आहे आणि आम्हाला सांगितलंच नाही आहे त्याने लावताना.
ऐरोलीत दुपारी 1च्या सुमारास लागलेल्या आगीमध्ये कृष्णा अपार्टमेंटला आग लागण्याची शक्यता होती, परंतु वेळीच माजी स्थानिक नगरसेवक सुरेश भिलारे यांनी पुढाकार घेत अग्निशामक दलाच्या जवानासोबत चिमणीची आग विझवल्याने होणारी वित्तहानी टळली असून ऐरोलीतील रेस्टॉरंट आणि बारच्या फायर ऑडिटचा विषय समोर आला आहे. याविषयी त्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
आज दुपारी म्हणजे आता थोड्या वेळापूर्वी 12 वाजता साधारणतः 12 सव्वा बाराचा वेळ होती आणि अचानक त्या चिमणीमधून प्रचंड धूर आणि आगीचे लोळ येताना इथल्या सर्व नागरिकांना कळालं. आजूबाजूच्या परिसरातील हाहाकार माजला आणि तात्काळ या ठिकाणी आम्ही स्वतः सर्व शिवसैनिक या ठिकाणी आम्ही पोचलो आणि त्यावेळेस प्रथमतः आमचं एक काम असतं की त्या ठिकाणचे नागरिकांना आग लागल्या, ज्या इमारतीमध्ये कृष्णा अपार्टमेंटमध्ये आग लागली त्या इमारतीमधील सर्व नागरिकांना पहिलं सुरक्षित बाहेर काढणं हे आमचं पहिलं काम होतं आणि त्यावेळी सुरक्षित सगळ्या नागरिकांना आम्ही खाली उतरवलं आणि मग त्यानंतर फायरला आम्ही फोन अगोदर केलाच होता, तरी देखील आम्ही आजूबाजूच्या शॉपमधून फायरचे जे बॉटल असतात ते घेऊन आग विझवण्याचा प्रचंड आम्ही प्रयत्न केला, परंतु आग ती ही जी होती ती चिमणीच्या जे हॉटेलमध्ये खाली जे हॉटेल आहे हॉटेलच्या चिमणीमध्ये ती आग लागली होती, परंतु आगीचं नक्की कारण काही आम्ही अजून सांगू शकत नाही की ती आग कशामुळे लागली, पण चिमणीमध्ये आग लागली होती एवढं प्रत्यक्ष दिसत होतं, कारण चिमणीमधून तो धूर वरती टेरेसवरून बाहेर येत होता आणि त्यातून आग पण बाहेर येत होती आणि म्हणून आम्ही जास्तीत जास्त पण लोकांना खाली उतरून ती आग विझवण्याचा प्रयत्न केला. फायरची गाडी आली, 8 ते 10 त्यांचे जवान आणि एक फायरची गाडी आणून ती आग विझवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ह्या सोसायटीमध्ये ते बार आहे, हा जो बार आहे तो गेल्या अनेक वर्षापासून इथं चालू आहे, परंतु त्याची सोसायटीची NOC घेतली नाही घेतली, सोसायटीच्या परमिशनने हे सगळं चाललं आहे का, हा पुढचा आता तपास जो आहे तो पुढील पोलीस स्टेशन असेल किंवा फायर असेल यांच्या माध्यमातून होईलच. आणि त्यानंतर मग आम्ही सर्व सोसायटीचे रहिवासी इथं आहोत आणि त्या संदर्भातली तक्रार ही देखील आम्ही पोलीस स्टेशनला देऊ आणि मग त्यानंतर आम्हाला काय न्याय मिळतो हे आम्ही प्रतीक्षित राहू. परंतु अशा घटना घडल्या नाही पाहिजेत. जर ज्या कोणाच्यामुळे आग लागली असेल किंवा आग का लागली, त्या चिमणीला आग का लागली किंवा त्या चिमणीमुळे जर आग लागली असेल तर चिमणीला त्या सर्व्हिसिंग झाली होती का, तिची ती सर्व्हिसिंग करत होती का, हे संबंधित सर्व महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी हे चेक केलं पाहिजे. याला जेवढे संबंधित हॉटेलवाले जर असतील तेवढी महानगरपालिका बी जबाबदार आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टीचा आग कशामुळे लागली, का चिमणीमुळे लागली का कुणाच्या घरातून लागली का कुणा टॅरिसवरून लागली, हे अनेक प्रकार अजून आम्हाला काय माहिती नाहीत. परंतु त्याचा शोध घ्यावा आणि आमच्या रहिवाशांची जी मागणी आहे हा आमच्या रहिवाशांना न्याय द्यावा एवढीच आमची विनंती आहे.
तर हॉटेल मालकाने स्थानिक नागरिक आपल्याला विनाकारण त्रास देत असल्याचे सांगितले.
माझं नाव तेजस शेट्टी आहे. माझं हॉटेल रवी रेस्टॉरंट बारचे नावाने स्टेप इन रेस्टॉरंट बार. गेल्या 12 वर्षांनी मी इकडे हॉटेल चालवतो आणि हे हॉटेल हे बिल्डिंगचा मालकाचंच आहे. हा सोसायटीत राहायला रहिवासी गेले 12 वर्षात मला परेशान करतात. मी वर्षाला 7 लाख रुपये plus additional fire brigade, food licence, eating licence, everything घेऊन मी विथ गव्हर्नमेंटचा कानून प्रकारे काम करतोय. माझ्याकडे डक्टिंग आहे. आज सकाळी 10 वाजता हे लोक आले खालती, मला सांगितले की बाहेर कचरा आहे ते साफ कर. नंतर मॅनेजरला दम दिला. त्यानंतर पाठीमागे गेले. माझा एक कुत्रा आहे त्याचा त्रास होतो सांगितलं. मी सांगितलं संध्याकाळीपर्यंत मी काढणार. नंतर ते गेले. 12 वाजता वरती टॅरेसवरती जाऊन मला असं वाटतं ते इन्व्हेस्टिगेशन व्हायला पाहिजे, कारण मी आता तुम्हाला किचन दाखवतो. माझ्या किचनमध्ये काय प्रकारे एक ऑर्डर पण नाही, सकाळपासून एक ऑर्डर पण नाही आलं होतं आणि त्यांनी तिकडे वरती जाऊन काय केलंय असा माझा इन्व्हेस्टिगेशन झाली पाहिजे म्हणून माझा नम्र विनंती आहे. माझा हॉटेलमध्ये आग लागली नाही आहे, बिल्डिंगच्या टॅरेसमध्ये लागली आहे. ते चिमणीतून खालती आले आणि फायर ब्रिगेडचा जे माणसं आले ते पण सांगून गेले. त्यांचा पण रिपोर्ट मी 1-2 दिवसात मी पाठवतो. हे असा अडचणी मला देतात. मी हा हॉटेलमध्ये 70 लाख रुपये व्याजामधून घेऊन धंदा करतो. हे लोक फक्त मला पलवायचा कोशिश करतात, मला धमकी देतात हॉटेल नाही चालू करायला. हॉटेल मी कानून प्रकारे हॉटेल चालणार, मी कानून प्रकारे हॉटेल उघडतो आणि बंद करतो. माझ्याकडे सर्व लायसन्स आहे, म्हणून ते लोक असा मला करतात.